एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, गणित दिलेलं आहे. निलाने एका महिला बचत गटात फेब्रुवारी दोन हजार दहा महिन्याच्या पहिल्या दिवशी दोन रुपये, दुसऱ्या दिवशी चार रुपये, तिसऱ्या दिवशी सहा रुपये याप्रमाणे पैसे गुंतवल्यास फेब्रुवारी दोन हजार दहा या महिन्यातील तिची एकूण बचत किती? आता सर्वप्रथम आपल्याला एकूण दिवस काढावे लागतील, कारण की किती दिवस तिने बचत केली हे माहिती असणं गरजेचं आहे. महिना आहे फेब्रुवारी, फेब्रुवारी फेब्रुवारीचा आणि तो पण दोन हजार दहाचा. दोन हजार दहाचा आहे म्हणजे हा लीप वर्ष नाही, लीप वर्ष नाही म्हणजे फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतील तर अठ्ठावीस दिवस असतील. ठीक आहे, लीप वर्ष असले असते तर पॉसिबल नसतं, म्हणजे एकोणतीस केलं असतं, पॉसिबल असलं असतं, पण एकोणतीस दिवसावरती काढावं लागलं असतं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे पहिल्या दिवशी तिने दोन रुपये जमा केले, दुसऱ्या दिवशी चार रुपये, तिसऱ्या दिवशी सहा रुपये, चौथ्या दिवशी आठ रुपये, डॉट डॉट डॉट, अठ्ठावीसव्या दिवशी किती रुपये जमा केले असेल तर ही प्रत्येक संख्या कशी आहे, ह्याच्या डबल आहे, दिवसाच्या डबल आहे. मग अठ्ठावीसव्या दिवशी किती रुपये जमा केले तर असतील तर अठ्ठावीस दुनी छप्पन्न एवढे रुपये जमा केले असतील. मग आता यांची सगळ्यांची बेरीज करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, एकतर सुरुवातीला दोन कॉमन काढू शकता किंवा आपल्याला माहिती आहे अशी जर सिक्वेन्स आली ज्याच्यामध्ये एक स्पेसिफिक गॅप आहे, एक स्पेसिफिक गॅप आहे आणि तुम्हाला नंबर जर माहिती आहे म्हणजे प्रत्येकामध्ये दोन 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 दोनचा गॅप आहे, तर आपण काय करतो, पहिली संख्या त्यांची बेरीज काढण्यासाठी ह्या सगळ्या संख्यांची बेरीज बरोबर काय असतं बघा, पहिली संख्या म्हणजे जी काही तुमची पहिली असणार आहे पहिली संख्या प्लस शेवटची संख्या यांना करतो आपण भागीला दोन, भागीला दोन आणि त्यांची बेरीज किती संख्या आहेत, एकूण किती संख्या आहेत, एकूण किती संख्या, एकूण संख्या. ठीक आहे, तर यांचा आपल्याला भेटणार आहे की किती रुपये जमा झाले, म्हणजे या सगळ्यांची बेरीज तुम्हाला तीच त्याची बचत राहणार आहे. मग पहिली संख्या तुम्हाला इथं कळालं की दोन आहे, मग दोन, शेवटची संख्या कळाली की छप्पन आहे, अठ्ठावीस दोन्ही छप्पन भागीला दोन गुणीला किती, तर एकूण संख्या किती, तर एकूण किती दिवस तिने सेव्हिंग केलेली आहे तर अठ्ठावीस दिवस, म्हणजे ह्या संख्या किती असतील तर एकूण अठ्ठावीस संख्या असतील, तर एकूण संख्या अठ्ठावीस बरोबर किती येणार आहे बघा, बरोबर येईल दोन आणि छप्पन्न किती होतील अठ्ठावन्न, हे बेक बे इथे किती येतील चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, मग चौदाने भाग दिला आपण, चौदा आठी, ठीक आहे जाऊ द्या गुणाकारच करूया, चार आठ बत्तीस, हातचे आले तीन, चार पंच वीस आणि तीन तेवीस प्लस आठ आणि पाच किती येणार आहे दोन, अकरा हातचा आला एक सातशे बारा. किती रुपये सेव्हिंग केली तिने तर आठशे बारा आठशे बारा सॉरी आठशे बारा रुपये सेविंग केलेली आहे. ठीक आहे, तर थोडं कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा. माझ्याकडून कधी कधी छोट्या मोठ्या सिली मिस्टेक्स होतात, म्हणजे गुणाकार भागाकारामध्येच होतात नॉर्मली. तर एकूण किती सेविंग झालेली आहे किंवा तिची बचत झालेली आहे आठशे बारा रुपयाचे आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल नसल्यामुळे आपण इथे पडताळणी करू शकत नाही आहे, तरीसुद्धा ह्याचं उत्तर आणि पद्धत हीच योग्य आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि तुम्हाला मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, तो तुम्ही स्कॅन करा, डायरेक्ट तुम्हाला लिंक भेटेल, तिथे तुम्ही डायरेक्ट जाऊन मला तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे full chapter wise videos available करून देत आहे. तर या व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर आपला राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.